श्री गणपती स्तोत्र. श्री गणेशाय नमः. साष्टांग नमन हेमाचे गौरीपुत्र विनायका, भक्तीने स्मरता नित्य आयु कामार्थ साधती. प्रथम नाव वक्रतुंड, दुसरे एकदंत ते, तिसरे कृष्णपिंगाक्ष, चवथे गजवक्त्र ते, पाचवे श्री लंबोदर, सहावे विकट नाव ते, सातवे विघ्नराजेंद्र, आठवे धूम्रवर्ण ते, नववे श्री भालचंद्र, दहावे श्री विनायक, अकरावे गणपती, बारावे श्री गजानन. देवनावे अशी 12, तीन संध्या मने नर, विघ्नाभीती नसे त्याला प्रभो तू सर्वा सिद्धीत. विद्यार्थ्याला मिळे विद्या, धनार्थ्याला मिळे धन, पुत्रार्थ्याला मिळे पुत्र, मोक्षार्थ्याला मिळे गती. जपता गणपती गणपती स्तोत्र 6 मासात हे फळ, 1 वर्ष पूर्ण होता मिळे सिद्धी न संशय. नारदांनी रचलेले झाले संपूर्ण स्तोत्र हे, श्रीधराने मराठीत पठण्या अनुवादिले. अशाच भक्तिपूर्ण व्हिडिओसाठी आपल्या चॅनलला लाईक व सबस्क्राईब करा. धन्यवाद.